तर मित्रांनो, पोलीस भरती प्रक्रियेला जाणाऱ्या उमेदवारांनी काही महत्त्वाच्या गोष्टींची इन्फॉर्मेशन चांगल्या प्रकारे बघून घ्यायची आहे, काही महत्त्वाच्या गोष्टींचे चांगल्या प्रकारे पालन करायचे आहे. तर मित्रांनो, पोलीस भरती प्रक्रियेला जाण्या अगोदर आपल्याला मोस्ट इम्पॉर्टंट जे काही डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट आपल्याला चांगल्या प्रकारे घेऊन जाणे गरजेचे आहे, नाहीतर मग आपल्याला प्रवेश दिले जाणार नाही. तर मग मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला जर डॉक्युमेंट बघायला गेले तर सर्वात पहिले म्हणजे आपली ॲप्लिकेशन प्रिंट आपल्यासोबत आणणे गरजेचे आहे. त्यानंतर मग पासपोर्ट साईज फोटो 4 फोटो आपल्याकडे असणे गरजेचे आहे. त्यानंतर मग ID प्रूफसाठी आपण आधार कार्ड किंवा पॅन कार्ड यांसारख्या गोष्टी आपण घेऊन जाऊ शकतो. यांसारख्या ओळखपत्रांची पडताळणी झाल्यानंतरच उमेदवाराला भरती प्रक्रियेसाठी पुढील प्रवेश दिला जाईल. मित्रांनो, हे प्रवेश झाल्यानंतर उमेदवाराची छाती व उंची यांसारखे मोजमाप TV video फुटेजच्या निगराणीत करण्यात येणार आहे. नंतर मग छाती आणि उंचीमध्ये पात्र झालेल्या उमेदवारांचे कागदपत्र चांगल्या प्रकारे तपासण्यात येईल. आपण सादर केलेले कागदपत्र हे 30/11/2022 पूर्वीचे असणे गरजेचे आहे. नंतर मग आपण जर इम्पॉर्टंट डॉक्युमेंट जर बघायला गेले तर या ठिकाणी आपल्याला 10वी आणि 12वीचे मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट पण आपल्याला घेऊन जाणे गरजेचे आहे. त्यानंतर मग शाळा सोडण्याचा दाखला म्हणजेच LC पण आपल्याला घेऊन जाणे गरजेचे आहे. त्यानंतर मग रहिवासी दाखला, डोमासाईल, त्यानंतर मग कास्ट सर्टिफिकेट म्हणजेच जातीचा दाखला, त्यानंतर मग जात वैध प्रमाणपत्र, त्यानंतर संगणकचे पण काही प्रमाणपत्र असेल म्हणजे कम्प्युटरशी रिलेटेड काही सर्टिफिकेट असेल तर मग ते पण आपण घेऊन जाऊ शकतात. त्यानंतर मग खेळाडू प्रमाणपत्र पण आपण या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर मग अनुसूचित जाती जमातींना सोडून इतर मागासवर्गीय जे काही कॅटेगरी आहे ते त्यांना नॉन क्रिमिनल आणणे गरजेचे आहे. त्यानंतर मग माजी सैनिकसाठी आपल्याला डिस्चार्ज प्रमाणपत्र पण आणणे गरजेचे आहे. आपण जर होमगार्डमध्ये असाल तर मग आपल्याला 3 वर्षाची सेवा झाल्याबाबतचे प्रमाणपत्र आपल्याकडे असणे गरजेचे आहे. आणि आपली जर NCC झालेली असेल तर मग NCCचा C cert पण आपल्याकडे असणे गरजेचे आहे. जे मुलं शारीरिक चाचणी आणि कागदपत्र पडताळणीमध्ये पात्र ठरतील त्या मुलांना चेस्ट क्रमांक दिला जाईल. तर मग चेस्ट क्रमांक दिल्यानंतर त्या चेस्ट क्रमांकाला आपल्याला छाती लावले जाईल आणि आपले एक फोटो काढले जाणार आहे. तर मग ते फोटो आपण CCTVच्या निगराणीमध्ये आपले फोटो काढले जाणार आहे. त्यानंतर मग आपल्याला ओळखपत्र देण्यात येईल. ते ओळखपत्र आपल्याला भरती प्रक्रिया जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आपल्याला ते ओळखपत्र चांगल्या प्रकारे आपल्याला सांभाळून ठेवणे गरजेचे आहे. आपण जर ते ओळखपत्र जर गमावून बसलो तर आपल्याला त्याच ठिकाणी बाधित पण केले जाणार आहे. तर मित्रांनो, यांसारख्या गोष्टींचे आपण चांगल्या प्रकारे पालन करायचे आहे आणि आपल्याला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे ते पण आपण या ठिकाणी बघून चांगल्या प्रकारे भरतीसाठी डॉक्युमेंट गोळा करून आपण घेऊन जायचे आहे. नाहीतर मग आपण जर डॉक्युमेंटविषयी जर आपली इन्फॉर्मेशन जर कच्ची राहिली तर मग त्या ठिकाणी आपण बाद पण होऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये नक्कीच शेअर करा. चला तर मग तोपर्यंत गुड बाय अँड जय हिंद.